नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण अभिनेत्री सुरेखा कुडची यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. तो कधीच माझ्याशी बोलायला आला नाही, सुरेखा कुडचींनी सांगितली खास आठवण. Bigg Boss मराठी हा कार्यक्रम कायम चर्चेत असतो. या कार्यक्रमातील अनेक कलाकार आजही काही ना काही कारणांमुळे प्रसिद्धी झोतात असतात. मराठी अभिनेत्री आणि नृत्यांगना म्हणून सुरेखा कुडची यांना ओळखलं जातं. सुरेखा यांचा प्रवास लावणी आणि तमाशाच्या फडातून सुरू झाला. लावणीतील त्यांच्या नृत्य अदाकारीवर सर्वजण फिदा आहेत. सुरेखा कुडची यांनी एका चाहत्याची आठवण सांगितली. त्यांचा हा अनुभव फारच बोलका आहे. सुरेखा यांनी नुकतंच पुण्याच्या जुन्नर तालुक्यात बेल्हे गावात भरलेल्या तमाशा महोत्सवात हा किस्सा सांगितला. यावेळी सुरेखा कुडची म्हणाल्या, नृत्य हे माझ्यासाठी संजीवनी आहे. मी कशी नाचते याची मला कल्पना नाही, पण मी जे काही करते ते लोकांना आवडतं हे मला माहिती आहे. मला अजूनही माझ्या अनेक चाहत्यांच्या आठवणी लक्षात आहेत. माझ्या इतक्या वर्षातील लावणीच्या प्रवासातील एक आठवण मी तुम्हाला सांगू इच्छिते. त्यावेळी सांगलीमध्ये मी महिन्याला लावणीचे 14-15 शो करायचे. तिथे माझा एक प्रेक्षक होता. माझ्या प्रत्येक शोला तो यायचा. तो त्या एकाच सीटवर बसलेला असायचा. कार्यक्रम संपल्यावर तो माझ्यासाठी द्राक्षाचा बॉक्स घेऊन यायचा. त्याने कधीही मला वाईट नजरेनं पाहिलं नाही. तो कधीच माझ्याशी बोलायला देखील आला नाही. तो मला भेटण्यासाठीही कधी आला नाही, असंही त्या म्हणाल्या. पण तो माझ्या मॅनेजरकडे दर कार्यक्रमानंतर द्राक्षाचा बॉक्स देऊन जायचा आणि म्हणायचा, हे मॅडमला द्या. असं एकदा झालं, दोनदा झालं, पण 4-5 वेळा झालं. त्यानंतर मला राहवलं नाही आणि मी म्हणाले, कोण आहे ही व्यक्ती? मला त्यांना भेटायचं आहे. मी त्याला भेटले आणि त्यावेळी त्याचा द्राक्षाचा बॉक्स का द्यायचा याबद्दल विचारलं. तो म्हणाला, मॅडम तुम्हाला नाही कळायचं ते. त्याचं हे वाक्य ऐकून मी गप्प बसले. मी काहीच बोलले नाही आणि तिथून निघून गेले. तमाशा हा मराठी मनोरंजनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. मराठी मनोरंजनाची परंपरा तमाशापटापासून झालेली आपल्याला पाहायला मिळते. तमाशा म्हटलं की लावणी आलीच. Bigg Boss हा छोट्या पडद्यावरील मराठी मनोरंजनाचा मॉडर्न अवतार आहे. सुरेखा कुडची यांनी लावणीच्या माध्यमातून आपल्या कलाक्षेत्रातील प्रवासाला सुरुवात केली. गेल्या 2 दशकांमध्ये विविध मालिका आणि चित्रपटांमधून आपल्या खास ठसाच्या भूमिकेमधून त्या पाहायला मिळाल्या. सुरेखा कुडची या मूळच्या मुंबईच्या. 17 जुलैला त्यांचा वाढदिवस असतो. त्यांचे बाबा सिद्धप्पा कुडची हे निवृत्त आर्मी ऑफिसर आहेत, तर आई गिरिजा कुडची ह्या गृहिणी. सुरेखा यांना एक बहीण आहे. सुरेखा कुडची यांचं लग्न झालेलं असून त्यांना एक मुलगी देखील आहे. मुलीचं नाव जान्हवी. 8 वर्षापूर्वी त्यांच्या पतीचं निधन झाल्यानंतर मुलगी आणि अभिनयातील करिअर अशा दोन्ही जबाबदाऱ्या त्या उत्तम रीतीने पार पाडत आहेत. मुलीच्या आग्रहाखातर त्यांनी बिग बॉसमध्ये भाग घेतला. पर्व जिंकण्यापूर्वी त्यांनी पूर्ण तयारी केली. आपल्यापैकी खूप कमी लोकांना माहीत असेल, सुरेखा कुडची उत्तम कुक आहेत. त्यांचा खाद्यपदार्थांचा व्यवसाय देखील आहे.
सुरेखा कुडची यांनी आजवर अनेक दिग्गज अभिनेत्यांसोबत काम केलं. 90च्या दशकामध्ये त्यांनी आपल्या अभिनयाला सुरुवात केली. जखमी कुंकू हा त्यांचा पहिला चित्रपट. त्यानंतर सासूची माया, आई थोर तुझे उपकार, पोलिसाची बायको, भरत आला परत, खुर्ची सम्राट, तीन बायका फजिती ऐका, प्रेमाय नमः असे एकाहून एक 50पेक्षा जास्त चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं. यापैकी पहिली सैर दुसरी सव्वाशेर, नवरा पावशेर, फॉरेनची पाटलीण हे त्यांचे चित्रपट विशेष गाजले. सुरेखा कुडची यांना छोटा पडदा तसा नवीन नाही. त्यांनी मराठी टेलिव्हिजन क्षेत्रामध्ये अनेक मालिकांमधून विविध भूमिका साकारल्या. देवयानी, नकळत सारे घडले, तू माझा सांगाती, रुंजी, स्वाभिमान शोध अस्तित्वाचा, चंद्र आहे साक्षीला, navri mile navryala या त्यांच्या मालिका आपल्याला पाहायला मिळाल्या. एक काळ असा आला की मालिकांमधली खाष्ट सासू म्हटलं की सुरेखा कुडची दिसायच्या. सुरेखा कुडची यांना त्यांच्या अभिनयासाठी आणि कलाक्षेत्रातील योगदानासाठी सांस्कृतिक कलादर्पण, सुबलदा असे पुरस्कार मिळाले. मालिका आणि सिनेमांसोबत त्यांनी काही नाटकातूनही काम केलं. आप्पाजींची सेक्रेटरी, मी माझे मला आणि बी प्रॅक्टिकल ही त्यांची गाजलेली नाटके. सुरेखा कुडची यांना नृत्याची खूप आवड आहे. अनेक चित्रपटातून त्यांनी लावणी सादर केली. वेगवेगळ्या कार्यक्रमातून, अवॉर्ड फंक्शनमधून त्या लावणी परफॉर्म करत असतात. बिग बॉसच्या घरात त्यांना पारंपरिक कोळी नृत्यावर डान्स करताना प्रेक्षकांनी पाहिलं. बिग बॉसच्या घरामध्ये राहणं हे वाटतं तितकं सोपं नाही. यामध्ये असतात वेगवेगळ्या विचारांची माणसं, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या तऱ्हा, त्यात दर आठवड्याला दिला जाणारा टास्क, प्रत्येकाला ठरवून दिलेल्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या असतात. हे सगळं करताना आपला परफॉर्मन्स टिकून ठेवायचा असतो. सुरेखा कुडचींना चहा चपातीवरून ट्रोल व्हावं लागलं होतं. मी बिग बॉसच्या घरात हे डोक्यात ठेवून गेले होते की मी जी आहे तसंच मला तिथे राहायचं आहे आणि मी राहिलेही. बाहेर आल्यावर मला जसं दाखवलं गेलं त्याचं वेगळंच चित्र पाहायला मिळालं. माझी खरी बाजू समोर आलीच नाही. अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. माझे खटके उडाले असतील किंवा मी जराशी कोणाशी बोलले असेल तेच प्रोमो करून किंवा एपिसोडमध्येही दाखवलं. माझी प्रतिमा चिडखोर अशीच समोर आली. इतर वेळेस मी कशी राहिले, तिथल्या लोकांशी काय बोलणं झालं हे इतर लोकांना माहीत नाही. मी ऑनस्क्रीन खाष्ट सासूची भूमिका करते, त्यामुळे लोकांना वाटलं ही अशीच आहे. पण मला आणि माझ्याबरोबर राहणाऱ्या इतर लोकांनाही माहिती आहे मी त्यांच्याशी कशी वागले. अक्षय वाघमारेनंतर बिग बॉसच्या घराचा निरोप घेणाऱ्या त्या दुसऱ्या स्पर्धक ठरल्या. या घरातला त्यांचा अनुभव, तिथल्या इतर स्पर्धकांसोबतचे संबंध, काही प्रसंगांमुळे सोशल मीडियावर अनेक ट्रोलिंग याबद्दल सुरेखा कुडचींशी चर्चा करण्यात आली. याबद्दल त्या सांगतात, बिग बॉससाठी जेव्हा पहिल्यांदा फोन आला तेव्हा वाटलं अरे बापरे, मला आनंदच झाला होता. माझी या शोमध्ये येण्याची खूप इच्छा होती, असं सुरेखा कुडची यांनी म्हटलं. त्यांनी म्हटलं की काहींची मतं या शोबद्दल वाईट आहेत. कशाला जायचं, चांगलं चाललंय आपलं, तिथे जाऊन बदनामी होते. पण मला तो अनुभव हवा होता.
तिथे तुम्ही फोन घेऊन जाऊ शकत नाही, टीव्ही नसतो, पेन पेन्सिल नेता येत नाही, पुस्तक नेता येत नाही. मोबाईल हा इतका आवश्यक घटक बनलाय की मोबाईलशिवाय राहणं आपल्याला जमू शकतं का असाही विचार मी केला होता. घरच्यांची प्रतिक्रिया तू जा अशीच होती, असंही त्या म्हणाल्या. इतक्या लवकर घरातून बाहेर पडू असं वाटलं नसल्याने सुरेखा कुडचींनी सांगितलं, अगदी शेवटपर्यंत नाही, पण काही महिने मी तिथे राहील असं वाटत होतं. पण शेवटी हा गेम आहे, कोणाला तरी बाहेर पडावं लागणारच होतं. त्यामुळे ठीक आहे, माझा प्रवास इथपर्यंत होता अशी मी मनाची समजूत घातली. घरातील एक स्पर्धक आणि अभिनेत्री सोनाली पाटील हिच्यासोबत नाश्त्याच्या वेळी चहा चपाती बनवण्यावरून जो वाद झाला त्याबद्दल सुरेखा कुडचींना ट्रोल करण्यात आलं होतं. याबद्दल त्या म्हणतात, चहा चपातीवरून इतकं काही होईल असा अंदाज नव्हता. कारण जितकं ट्रोल केलं गेलं तितकं काही झालंच नव्हतं. त्यावेळी नेमकं काय झालं यावर त्या म्हणतात, जो किराणा आमच्यासाठी येत होता त्यामध्ये फक्त पोहे येत होते. रवा, ब्रेड बटर, खारी येत नव्हतं. त्यामुळे नाश्त्याला फक्त पोहे बनत होते आणि अंडी बनायची. मी, विशाल, स्नेहा असे काहीजण अंडी नाही खायचो. 17 दिवस आम्ही सलग पोहे खात होतो. मग माझ्या लक्षात आलं की आदल्या दिवशीची कणिक मळून ठेवली आहे म्हणून मी म्हटलं चहा चपाती खाऊया. त्यांनी पुढे सांगितलं, सोनाली पाटीलनं त्याला नकार दिला. सकाळी सकाळी मी चपात्या कुठे करू असं ती म्हणाली. मी म्हटलं की मळलेलं पीठ आहे, त्याच्या फक्त चपात्या करायच्या आणि पोह्यांच्या ऐवजी कर म्हटलं होतं. पोहे पण कर आणि हे पण कर असं नव्हतं म्हटलं. पण सोनालीनं म्हटलं की मी पोहे करायला घेतलेत. अगं तू आता हातात कांदा घेतलायस ना, त्यापेक्षा 5-6 चपात्या लाट असं मी सांगितलं. त्यावर तिचा चेहरा पाहून मी विचारलं, तू करणार आहेस की नाही? तिनं नाही असं उत्तर दिलं. मी म्हटलं अच्छा. माझं ते अच्छा, तिचं ते नाही ताई हे सगळं म्युझिक वगैरे लावून अशा अर्थानं लोकांसमोर आलं की त्यांना वाटलं मी खऱ्या अर्थानं व्हॅम्प आहे. ट्रोलर्सचे मी आभार मानते. कारण चहा चपातीच्या प्रसंगावरून ट्रोल करणाऱ्यांबद्दल बोलताना सुरेखा कुडची म्हणतात की माझी बाजू मी मांडली. पण ज्याला कोणाला ट्रोल करायचं ते म्हणतील की काहीही सांगते. त्यांना अजून सांगायला जाऊन मी स्वतःला का त्रास करून घेऊ? ॲक्शन रिॲक्शन असंच असतं अनेकदा, पण दाखवताना एडिट करून दाखवलं जातं. समोरची व्यक्ती अशी वागलीय म्हणून माझ्याकडून असं घडलं असेल याचा विचार कोणी करत नाही. काही मंडळींना माझ्याबद्दल वाईट बोलण्यासाठीच बसवली गेलीत की काय असंच मला वाटतं. तीच ती 8-10 लोकं आहेत, ठराविक नावं आहेत ज्यांनी या गोष्टी जास्त फेमस केल्या. त्यामुळे ज्यांनी वेळ काढून माझ्याबद्दल लिहिलं, चपातीबद्दल ट्रोल केलं त्या सगळ्यांचे मी आभार मानते. कारण महिनाभर बिग बॉसच्या घरात होते पण त्यांनी मला प्रसिद्ध केलं, असा टोला त्यांनी ट्रोलर्सला लगावला. अभिनेत्री सोनाली पाटीलसोबत सुरेखा कुडचींचे सूर फारसे जुळले नाहीत असं काहीसं चित्र बघायला मिळालं. त्याबद्दल त्या सांगतात, सोनाली पाटीलला मी ओळखत नव्हते. मी घरात आल्यानंतर तिनं माझं छान स्वागतही केलं. पण तिचा आवाज वरच्या पट्टीतला लागायचा. त्यावर मी तिला पहिल्याच आठवड्यात म्हटलं की तू जरा हळू बोल, हे शांत घर आहे, ऐकायला येतं. त्यावर तिनं मी अशीच बोलते असं उत्तर दिलं.
तिथून तिनं ते मनात धरलं असेल आणि तिच्या बाजूनं माझी एक छबी बनवली असेल. पण आम्ही एरवी एकमेकींशी चांगलंही बोललो आहे, छान राहिलो आहे, मस्करी केली. तिनं एकदा संध्याकाळी जेवण बनवलं होतं, उत्तम झालं होतं. मी तिला तेही जाऊन सांगितलं, उत्तम जेवण झालं आहे. मी माझे सगळे शब्द मागे घेते. पण हे कुठे दिसले की नाही हे मला माहीत नाही. अशा प्रकारे जे नसतं तेच दाखवलं जातं आणि जे चांगलं आहे ते झाकून ठेवलं जातं, असं सुरेखा कुडचींनी आवर्जून सांगितलं. सुरेखा कुडची यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.